Nandurbar जिल्ह्याचे पालकमंत्री तथा क्रीडामंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीच्या विविध विभागांच्या अधिकाऱ्यांची सन दोन हजार तेवीस ते चोवीस मधील निधी खर्च न करता लॅप्स झाला म्हणून कारणे दाखवून जबाबदार अधिकारी व ठेकेदार यांनी पंधरा दिवसात अहवाल सादर करावा व संबंधितांवर कारवाई करावी अशी सूचना दिली. यावेळी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी यांनी संबंधित विभागातून निधी खर्च का करण्यात आला नाही, तसेच अधिकारी व ठेकेदार यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त केली.
स्वतःची इमारत नाही. तर त्याच्यानंतर यांना सीओ साहेब पोषण किती शाळांना नाही जिल्हा परिषद जिल्हा परिषद शाळाला लागू?
पोषण आहारचा आम्ही आढावा घेतला होता. अ, मला वाटतं की पाच शाळा अशा आहेत ज्या ठिकाणी पोषण आहारचा नाही आहे. शिक्षण अधिकारी
तुम्ही सांगा आता धडगाव मध्ये ते सतरा शाळांना काय आहे? तुम्ही पोषण आहार देता सांगताना
पोषण आहार.
सर, पोषण आहारच्या पाच शाळांना पोषण आहार नाहीये, त्यांचा प्रस्ताव आपण सर अ, ते शाळा ऍड होतात सर.
कुठले कुठले? अरे धडगावच्या शाळा इमारत नाही आणि ते घरामध्ये चालतात, त्यांच्यासाठी त्यांना पोषण आहार लागू नये ते काय
दादा, त्या ज्या शाळा आहेत ना त्यांचा प्रस्ताव नाशिकला डेप्युटी डायरेक्टर यांच्याकडे पाठ पाच शाळा आहेत त्या.
किती आहे ते? फक्त पाचच आहे ना?
हो, बाकी ज्यांना देतोय आपण. आणि नाही नाही नाही, त्यांच्या बाकी ज्यांच्या सो अकरांचं झालेलं या पाच परत पाठवले आहेत आपण.
पहिले तर सतरा होत्या.
त्याचं मंजुरी टॅब डेप्युटी डायरेक्टर लेवलला आहे दादा, तोही मिळेल दादा.
आता जे अक्कल बघा, अक्कलकुवामध्ये सेहेचाळीस शाळा यांना इमारतच नाही, यांना शंभर टक्के पोषण आहार आहे. बघा मला क्लिअर सांगा हा, नंतर नको. मी विचारून राहिलो तुम्हाला, सेहेचाळीस शाळा अक्कलकुवाचे ज्याला इमारतच नाही, हे घरात चालू आहे, तर यांना पोषण आहार पूर्ण शंभर टक्के देता किंवा नाही? मला देत असेल ते सांगा, नाही देत असेल तेवढं सांगा, मी काय जास्ती नाही. आणि तुम्ही जर एक वेळा देतो सांगितलं तर सगळी माहिती घेऊन मग नंतर मला सांगायचे नाही.
दादा, आपल्याला गट शिक्षणाला पाठवले पाच शाळांचा आता बाकी आहे, त्याचे फॉलोअप घेतो दादा मी, बाकीच्यांना दिलेला आहे.